नमस्कार, आदाब. न्यू विदर्भ स्वदेशी न्यूजमध्ये आपले सर्वांचे स्वागत. प्रतिनिधी शेख आबिद यांची रिपोर्ट. तहसील पुरवठा अधिकाऱ्याचा पत्रकारांशी उद्धट वर्तन, पत्रकार संघटनेचा तीव्र निषेध. दैनिक सेवाशक्ती वृत्तपत्र व सत्यशोधक न्यूज चॅनलचे संपादक शेख कदीर शेख दस्तगीर यांच्यावर तहसील कार्यालयातील पुरवठा अधिकारी कोमल रोडे यांनी अवमानकारक व धमकीचे वर्तन केल्याने संपूर्ण पत्रकार वर्तुळात तीव्र संतापाची लाट उसळली आहे. दिनांक 22 जुलै 2025 रोजी संग्रामपूर तहसील कार्यालयात राशन कार्ड संदर्भातील काही तक्रारी मिळाल्यानंतर पत्रकार शेख कदीर घटनास्थळी पोहोचले. मात्र वस्तुस्थितीची माहिती घेण्याच्या त्यांच्या अधिकारात अडथळा निर्माण करत कोमल रोडे यांनी अपमानास्पद भाषा वापरत पत्रकारांचा अवमान केला, असे प्रत्यक्षदर्शींचे म्हणणे आहे. घटनेचे ठळक मुद्दे. कार्डधारक शेख नाझीम यांची कागदपत्रे रागाच्या भरात फेकून देण्यात आली. पत्रकार घटनास्थळी पोहोचताच त्यांच्यावरच व्हिडिओ चित्रीकरण करून IPC 353 अंतर्गत गुन्हा दाखल करण्याची धमकी दिली गेली. पत्रकारांनी मोबाईलद्वारे पुरावे घेत असताना स्थानिक नागरिकांची मुलाखत घेतल्यावर त्यांना देखील शिवीगाळ व कार्यालयातून हाकलण्याचा प्रयत्न झाला. कोमल रोडे यांनी तहसीलदारांसमोरही पत्रकारांविषयी द्वेषपूर्ण भूमिका मांडली आणि परवानगीशिवाय पत्रकार कार्यालयात येऊ नये असा आक्षेप नोंदवला. एवढ्यावर न थांबता पत्रकारांवर खोट्या विनयभंग प्रकरणात अडकवण्याची धमकी दिली गेल्याची गंभीर बाब समोर आली आहे. या पार्श्वभूमीवर राज्य मराठी पत्रकार परिषद महाराष्ट्र प्रदेशच्या वतीने जिल्हा उपाध्यक्ष शेख कदीर यांनी उपविभागीय अधिकारी जळगाव जामोद यांच्यामार्फत लेखी तक्रार सादर केली असून संबंधित अधिकारी कोमल रोडे यांच्यावर तात्काळ कायदेशीर चौकशी करून शिस्तभंगाची कारवाई करण्याची मागणी करण्यात आली आहे. जर योग्य ती कारवाई झाली नाही तर राज्यभर पत्रकारांचे कामकाज ठप्प करून तीव्र आंदोलन छेडले जाईल, असा इशारा पत्रकार परिषदेकडून देण्यात आला आहे. निवेदन प्रसंगी उपस्थित शेख कदीर भाई जफर खान, लियाकत खान, उमाताई बोचरे, विनोद चिपडे, नागेश भटकर, अमर तायडे, रवींद्र सिरस्कार, विवेक राऊत, समीर खान सुरवाडे आदी पत्रकार बांधव उपस्थित होते.
स्टार्ट. ओके.
मी दैनिक सेवाशक्ती वृत्तपत्राचा उपसंपादक असून आणि सत्यशोधक न्यूज चॅनलचा संपादक असून 22 जुलै रोजी संग्रामपूर तहसील कार्यालयासमोर मी खाली उपस्थित होतो आणि वर दुसऱ्या मजल्यावर तहसील कार्यालयाच्या खिडकीमधून ओरडाओरडीचा आवाज येत असताना काही महिलांनी आणि पुरुषांनी मला त्या खिडकीतून पत्रकार साहेब इथपर्यंत या म्हणून आवाज दिला आणि मी त्या दालनामध्ये उपस्थित झालो असता त्या ठिकाणवरील कोमल रोडे पुरवठा अधिकारी महिला, या महिलांनी मोबाईलचा कॅमेरा चालू करून एका पुरुषाला 353 धमकी दिली की मी तुमच्या नावानं तक्रार देतो, पोलिसांना बोलावतो, मी तुमचं काम करत नाही. त्यांचे कागदपत्र उडवून दिले. असता मी त्या मॅडमला विचारपूस केली तर मॅडमनं माझाही व्हिडिओ बनवायचे प्रयत्न केला आणि मला धमकावायचे प्रयत्न केले की तू कसा का माझ्या दालनामध्ये आला. त्यानंतर मी माझा व्हिडिओ चालू केला, कॅमेरा चालू केला. त्यानंतर मला लगेच 5 मिनिटात तहसीलदार प्रशांत पाटील साहेबांचा फोन आला होता आणि साहेबांनी मला सांगितलं, शेख कदीरभाई आपण तिथं थांबा, मी तिथं येत आहे. आणि त्यानंतर तहसीलदार प्रशांत पाटील त्यांच्या दालनामध्ये आल्यानंतर 100 लोकांच्या समक्ष पुरवठा विभागाचे अधिकारी कोमल रोडे यांनी सांगितलं की हा पत्रकार माझ्या कार्यालयात नको, कोणताही पत्रकार माझ्या कार्यालयात आला नाही पाहिजे. आणि यांनी माझा व्हिडिओ कसा काढला, त्या व्हिडिओची यानं परवानगी घेतली काय? आता कोणत्या नियमानं पत्रकारांना परवानगी कुठं घ्यावी? आणि तहसीलदार प्रशांत पाटील स्वतः म्हणतात यानंतर तुम्ही जर माझ्या कार्यालयामध्ये आले आणि व्हिडिओ शूटिंग काढली तर तुम्हाला परवानगी घ्यावी लागेल. असा कोणता नियम आहे? आणि पत्रकारांच्या समक्ष, सगळ्या लोकांच्या समक्ष पत्रकारांची बदनामी करणं आणि त्यांच्यावर घाणेरडे घाणेरडे म्हणजे कृत्य केलेले आहे असे खोटे आरोप घेऊन 353 गुन्हे दाखल करण्याच्या धमक्या दिल्या गेल्या. त्यामुळे आज रोजी आम्ही उपविभागीय अधिकारी जळगाव जामोद साहेबांना निवेदन दिलं आहे आणि बुलढाणा जिल्ह्यात जास्तीत जास्त त्या महिलेवर जर कारवाई झाली नाही तर पत्रकार संघटनेकडून आवाज उठवला जाईल.
उमाताई बोचरे, नारी शक्ती मुख्य संपादक. 22 जुलै रोजी जी घटना घडली ते एक पत्रकारांच्या सन्मानाबद्दल आहे की त्यांचा अपमान केला गेला. जे कोमल रोडे मॅडम आहे, राशन पुरवठा अधिकारी, त्यांनी हे असं बघितलं की यांना धमकी अशी दिली की 353 त्याच्यामध्ये गुन्ह्यामध्ये अटकण्यात येईल. जर पत्रकार असं कोणताही असो, पत्रकार हा चौथा आधारस्तंभ असून त्यांना धमकी देणं किंवा हे जे अधिकारी आहे त्यांनी त्यांना सांगितले असे की तुम्हाला कोणी परमिशन दिली का इथं? पत्रकार कोणताही असो, त्यांना कोण्याही गोष्टीची परमिशन नसताना तो सुद्धा जाऊ शकतो. यांची पर्दाफाश करण्यासाठी तिथे गेले असता त्यांना माहीत पडले असता ही बातमी, ते तिथं गेले व त्या मॅडमने त्यांना विनाकारण धमक्या देत असे सांगितले व तुम्हाला खोट्या आरोपात फसवेल मी. या मॅडमवर लवकरात लवकर कारवाई करण्यात यावी, अन्यथा पत्रकार संघटनेतर्फे आम्ही आंदोलन छेडू.